नमस्कार, माझं नाव विलास गंगाधरराव शिंदे. सरकार मायबापाच्या चरणी विनंती आहे की शिक्षण सेवक पद हे रद्द झालं पाहिजे. या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. दोन हजारपासून शिक्षण सेवक पद आपल्या महाराष्ट्राची आर्थिक स्थिती ही बिकट असल्यामुळे लागू करण्यात आलं होतं, परंतु आज घडीला महाराष्ट्राची आर्थिक स्थिती अगदी सक्षम आहे आणि त्या हेतूने महागाईसुद्धा खूप वाढलेली आहे आणि या महागाईच्या भरामध्ये, या बा महागाईच्या जीवनामध्ये शिक्षण सेवक पदाला केवळ आणि केवळ सोळा हजार रुपये पगार आहे आणि या सोळा हजार पगारामध्ये त्यांचं कदापि भागू शकत नाही, कारण एवढी महागाई प्रचंड वाढलेली आहे आणि जवळपास प्रत्येकाला या शिक्षण सेवक भरतीमध्ये सहाशे ते सातशे किलोमीटर दूरवरती त्यांच्या ड्युट्या दिलेल्या आहेत शाळेवरती आणि पेट्रोलचा खर्च, शिक्षणाचा खर्च, लेकरांचा खर्च, कुटुंबाचा खर्च.